मंडळी, बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी सातत्यानं चर्चेत असते. तेथील कायदा व सुव्यवस्थेवर वारंवार प्रश्न उपस्थित केले जातात. अशातच आता बीड जिल्ह्यातील एका धक्कादायक घटनेनं पुन्हा एकदा राज्यभरात खळबळ उडवून दिली आहे. बीड शहराजवळील पाली या गावातील कॅनरा बँकेच्या शाखेवर अज्ञात चोरट्यांनी अत्यंत धाडसी दरोडा टाकलाय, ज्यात तब्बल साडे अठरा लाख रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. गुरुवारी तीस ऑक्टोबरच्या सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर बीड परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. आता तुम्ही म्हणाल, मग काय झालं, या तर कॉमन गोष्टी झाल्यात, पण या दरोड्याची स्टोरी अगदी पिक्चरला शोभून दिसेल अशी आहे. ज्या पद्धतीनं ही चोरी केली आहे ती पाहता सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. या नियोजनबद्ध दरोड्यातील सराईत गुन्हेगार पोलिसांना सापडतीलच की नाही अशी ही चर्चा रंगली आहे. त्यामुळे बीड पोलिसांसमोर या घटनेचा छडा लावण्याचं मोठं आव्हान उभं राहिलंय. कॅनरा बँक सारख्या एका राष्ट्रीयकृत बँकेवर पडलेल्या दरोड्याची सगळी स्टोरी काय तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. धुळे सोलापूर महामार्गालगत बीड शहरापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेलं पाली हे गाव. या गावात कॅनरा बँकेची शाखा आहे. बुधवारी सर्व कामकाज संपवून सायंकाळी बँक नेहमीप्रमाणे बंद करण्यात आली होती. पण बुधवारी मध्यरात्रीनंतर दरोडेखोरांनी या बँकेला टार्गेट केलं. या दरम्यान दरोडेखोरांनी संपूर्ण खबरदारी घेतली होती. पहिल्यांदा तर चोरट्यांनी ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद होऊ नये म्हणून सीसीटीव्ही उलटे करून ठेवले होते. बँकेच्या पाठीमागील बाजूस एका व्यक्तीनं घरासमोर प्रकाश पडावा म्हणून मोठा बल्ब लावला होता. चोरट्यांनी त्या बल्बवर सुद्धा कपडा झाकला. सोबतच बँकेचे सायरनचे वायर आणि इतर सुरक्षा यंत्रणांचं वायरही तोडून टाकलं, ज्यामुळे चोरीची माहिती तात्काळ कुणाला मिळणार नाही. आता चोरट्यांना आतमध्ये प्रवेश करायचा होता, त्यासाठी बँकेच्या मागील बाजूची भिंत फोडण्यात आली. जवळपास सोळा इंच एवढं मोठं छिद्र भिंतीला पाडण्यात आलं. त्यातून चोरटे आतमध्ये घुसले. नंतर त्यांनी गॅस कटरच्या मदतीनं लॉकर तोडलं आणि बँक लुटली. यात साडे अठरा लाख रुपयांची रक्कम आणि काही ठेवीदारांनी ठेवलेलं सोनं चोरट्यांनी लंपास केल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेदरम्यान चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं तोंड वर केलं होतं, मात्र तरीही परत जाताना त्यांनी डीव्हीआर देखील काढून नेला. ही सगळी घटना गुरुवारी रात्री दीड वाजेपासून ते सकाळी चार वाजेच्या दरम्यान घडली. यावेळी गावातील सगळे नागरिक शांत आणि गाढ झोपेत होते, पण सकाळ झाल्यानंतर शेजारी राहणाऱ्या नागरिकांना हा धक्कादायक प्रकार लक्षात आला. त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती बीड ग्रामीण पोलिसांना दिली. त्यावर P I Maruti Khedkar, A P I Balraj Darade यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, पीएसआय श्रीराम खटावकर यांनी त्यांच्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. बँक उघडताच कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी पंचनामा सुरू केला. सोबत श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांची टीम देखील होती. बँकेच्या आतमध्ये केवळ दोघांनीच प्रवेश केल्याचा पोलिसांना संशय आहे, तर काही लोक बाहेर मदतीला असण्याची शक्यता आहे. आतमध्ये प्रवेश केलेल्यांनी तोंडाला मास्क आणि हाताला ग्लोव्ज घातल्यानं त्यांच्या हाताचे ठसे मिळू शकले नाहीत.
याशिवाय घटनेचा सीसीटीव्ही उपलब्ध नसल्यानं पोलिसांना आरोपीचा शोध घेणं आता अवघड जात असल्याचं समोर येत आहे. असं असलं तरी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील सर्व कॅमेरे पोलीस तपासतात. पोलिसांना असाही संशय आहे की एवढा धाडसी दरोडा लगेच येऊन टाकणं शक्य नाहीये. यासाठी आरोपींनी अगोदरच एक दोन दिवस रेकी केली असावी. त्या दृष्टीने पोलिसांनी वेगवेगळे पथक स्थापन करून तपासाला सुरुवात केली आहे. फॉरेन्सिक टीमनं चोरांनी वापरलेली साधनं आणि त्यांच्या पावलांचे ठसे गोळा केलेत. थोडक्यात सध्या घटनेचा तपास चालू असला तरी अनेक प्रश्न देखील उभे राहिलेत, कारण यापूर्वी देखील दोन वेळा या बँकेवर चोरीचा प्रयत्न झाल्याचं बोललं जात आहे. त्यावेळी सुरक्षा रक्षकाची मागणी येथील ग्रामस्थांनी केली होती. गुरुवारी रात्री देखील या ठिकाणी कोणताही सुरक्षा गार्ड तैनात नव्हता. त्यामुळे या गोष्टीचा फायदा घेत दरोडेखोरांनी वेळेवर बँकेवर हात साफ केला. दरोडेखोर नेमके किती होते, ते कुठून आले, ते जवळच्या परिसरातीलच आहेत का, रात्रीच्या वेळी बँक परिसरात कुणी नसतं का, याचा त्यांना सुगावा होता का, त्यांना गावातील कुणाची साथ होती का, त्यांनी दरोड्यात आणखी किती रक्कम लंपास केली, या सगळ्या प्रश्नाचा शोध सध्या घेतला जातोय. पाली गावातील या कॅनरा बँकेच्या शाखेत अनेक जणांच्या ठेवी आहेत. आता ही बँकच फोडल्यानं ठेवीदार देखील चिंतेत आहे. दरम्यान ज्या पद्धतीने ही बँक लुटली गेली आहे ते पाहता यातील सर्व गुन्हेगार हे सराईत प्रशिक्षित आणि अनुभवी असल्याचं बोललं जात आहे, कारण त्यांनी अतिशय नियोजनबद्ध आणि आधुनिक साधनं वापरून हा धाडसी दरोडा टाकलाय आणि तो सुद्धा बीडमध्ये. त्यामुळे या दरोड्याची मोठी चर्चा सध्या सगळीकडेच रंगली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र हे गुरुवारी बीड दौऱ्यावर होते आणि ते येण्यापूर्वी चोरट्यांनी हा धाडसी दरोडा टाकून त्यांचं स्वागत केलं. त्यांनी स्वतः देखील या घटनेचा आढावा घेतला. पण या निमित्तानं बीड जिल्ह्यातील ढासळलेली कायदा व सुव्यवस्था पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. पोलिसांकडून या घटनेचा सध्या कसून तपास केला जातोय. या गुन्ह्यातील आरोपींना कधी अटक केली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एखाद्या सिनेमाला शोभून दिसेल अशा या दरोड्याच्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.